आणि खतरनाक विषय.
आजपासून आपण उद्यापासून डेकोरेशन सुरुवात करू.
आणि आता आम्ही डेकोरेशनला चालू करणार आहे आजपासून. त्यासाठी आज खरेदीसाठी आलो होतो मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी तुळशीबागेत चाललेलो आहोत. तर आपल्याला जरा गणपतीचं डेकोरेशन सामान आणायचं, तर जाऊया आपण. तर मित्रांनो तर तर मित्रांनो, आपण आत्ता डेकोरेशनचं सामान घ्यायला आलोय. फोम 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 खतरनाक मित्रांनो.
रात्रीच येतात सकाळी नाही येत.
आता मग काय डेकोरेशनचं आता काम बंद व्हायला लागले. तर आपण आत्ता आलोय. तर गर्दी कमी झालेली आहे मित्रांनो, कारण वाजले दहा. तर मस्त आता आलेलो आहोत आपण.
चलो चलो
खतरनाक गर्दी. तर मित्रांनो, बघू शकताय गणपतीचं मटेरियल आलेलं आहे. नाही, ते लय मोठं आहे साईज. हो घेता इथं. तर मित्रांनो, आपण आता एक शीट घेणार आहोत. टोटल आपल्याला किती सीटर लागतील ते बघूया, कारण नियोजन काय माहिती आता कसं होतंय तर नियोजन. तर ही शीट घेतली आपण मित्रांनो. मग कमी पडेल तर मग आपण परत आणायला लागेल, छोटे छोटे शीट घ्यायला लागते.
चला.
तर मित्रांनो, आपण एक शीट घेतलेली आहे खतरनाक मस्तपैकी. आता चाललोय आपण. बोला ना किती. मित्रांनो, गर्दी एकदम खतरनाक वाढत चालली. तर टायमिंग होत झालाय, दुकानं बंद व्हायचा टायमिंग झालाय, पण गर्दी काय कमी व्हायचं नाव घ्याय नाही, कारण गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आणि खतरनाक विषय.
आजपासून आपण उद्यापासून डेकोरेशन सुरुवात करू.
आणि आता आम्ही डेकोरेशनला चालू करणार आहे आजपासून. त्यासाठी आज खरेदीसाठी आलो होतो मस्तपैकी. ते बघा मित्रांनो, तर आता बऱ्यापैकी दुकानं बंद व्हायचा टायमिंग झालं.
गर्दी बघा. तिकीट एक तिकीट एक डेकोरेशनचं सामानासाठी गर्दी, गणपतीचं आगमन होणार त्यासाठी गर्दीच गर्दी. तर मित्रांनो आपली आता आता आपण चाललोय.
चला, झालंय आपलं आता काय.
फक्त आज आपण फोम घेतलाय बस, बाकी काहीच नाही. बाकीचं मग परत यायचं, कारण आपल्याला जे पाहिजे होतं ते काय भेटलं नाही. दुकानं बंद झाली, पण माणसांची गर्दी काय कमी नाही.
आणि हे साडेतीनशे लिहून ठेव. म्हणजे तसं पैसे घ्यायला माझ्याकडे तर पैसे परत मला लक्षात राहत नाही.
खतरनाक.
अकाउंटचा पैसा कमी झाला.